परीक्षा हळूहळू जवळ येत आहे आणि बऱ्याच मुलांना माहिती नसतं की दिवसाला किती प्रश्नपत्रिका सोडवायला हव्या. तर हा व्हिडिओ आपण त्या मुलांसाठी बनवत आहोत की ज्या मुलांचा अर्धवट अभ्यास झालेला आहे आणि ज्या मुलांचा पूर्ण अभ्यास झालेला आहे, या दोघांसाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर असेच व्हिडिओ आपल्या चॅनलला येत राहतात, त्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. तर ज्या मुलांचा कमी अभ्यास झालेला आहे, अजून अभ्यास पूर्ण बाकी आहे, त्या मुलांनी मिनिमम दिवसाला दोन प्रश्नपत्रिका सोडवायला हव्या आणि दोन प्रश्नपत्रिका सोबतच त्यांनी गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण हे तीन विषय कंप्लीट करायला हवेत आणि दिवसाला अर्धा तास करंट अफेअर आणि पाऊण तास हा जी केला द्यायला हवा, जेणेकरून तुमचा परिपूर्ण अभ्यास होईल. जर तुमचा तेवढं सर्व कंप्लीट झालं, पूर्ण अभ्यास पूर्ण झाला, तर तुम्ही फक्त प्रश्नपत्रिका सोडवण्याकडे भर द्यायचा आहे. तुम्ही जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवा, त्याचे विश्लेषण करा, काय चुकतं ते बघा, काय चुकलं ते आपल्या पुस्तकातून बघा आणि ते सॉल्व्ह करा. असं तुम्ही जर अभ्यास केला तर तुमचा मला तरी वाटत नाही की नव्वदच्या खाली स्कोअर येणार. तर मित्रांनो, ही ट्रिक फॉलो करा. ही ट्रिक प्रत्येक सक्सेसफुल विद्यार्थी फॉलो करतो, त्यामुळे असा अभ्यास करा जेणेकरून तुम्हाला याचा फायदा नक्की होईल. अशाच महत्त्वपूर्ण टिप्ससाठी आणि व्हिडिओसाठी भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.